कदाचित मी तुला माफही करायचा विचार केला असता, पण तू दिव्यावर हात उचललास. और उसकी सजा मिलेगी, बराबर मिलेगी. दक्ष हसला आणि समोर येत त्याने अनुपच्या सणसणीत कानाखाली लगावली. त्याचा जोर एवढा होता की अनुपच्या डोळ्यांसमोर भर दिवसा तारे चमकले आणि नितीन आणि सुमतीचे हात आपसूक त्यांच्या गालावर गेले. आता पुढे. अनुप भेलकांडत खाली पडतच होता की दक्षने त्याची कॉलर धरून त्याला उभं केलं. अबे फद्या, एका थपडीत गार झालास? तेरे में तो कुछ भी दम नहीं है रे. आणि चालला माझ्या बहिणीशी लग्न करायला. जरा स्वतःकडे पाहायचं तरी रे एकदा. बरं असो, आता सुरुवात तर केलीय मी. हात जाम शिवशिवतायत, त्यात तू मगाशी मला मारलंस, मग तुला असंच कसं सोडणार? माझा हँडसम चेहरा बिघडवलायस तू. बायकोला आवडणार नाही रे माझ्या. आता याचा बदला तर घेतलाच पाहिजे. दक्ष त्याच्याकडे पाहून हसला आणि काही कळायच्या आत अनुपच्या जबड्यांवर पंच बसला. पाठोपाठ दक्षने लाथाबुक्क्यांनी चांगलाच समाचार घ्यायला सुरुवात केली. आ अरे सोड मला, अनुप कळवळत होता. छे छे, एवढ्या स्वस्तात कसं काय सोडायचं? दक्ष इतना सस्ता सौदा नहीं करता रे. दक्ष हसत म्हणाला आणि त्याने अनुपच्या कमरेत लाथ घातली. आ अनुप जमिनीवर पडला. सोड मला, सोड रे, हात जोडतो. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी येत होती. ए, अजून कुणाला चान्स मारायचा आहे का? बंदा आऊट होणार आहे लवकरच. नंतर बोलायचं नाही मेरा नंबर क्यों नहीं आया म्हणून. आहे का कुणी? दक्षने कार्तिक आणि उत्पलवर नजर फिरवली. दोघे शांतपणे हसत उभे होते. बरं मग फुल अँड फायनल करूनच टाकतो. असं म्हणत दक्षने हात उगारला आणि अनुप त्याच्या भीतीनेच बेशुद्ध झाला. श्या, हे भेदरट गेलं कामातून. दक्ष हात झटकत उभा राहिला. त्याने नितीनकडे मोर्चा वळवला. नितीन थरथरत दक्षकडे पाहत होता. काय नितीन भाऊ? दक्ष कुस्तीत हसत त्याच्याकडे चालायला लागला. दक्ष, अरे जरा तरी विचार कर रे आमचा. मी तुझी मावशी आहे ना रे. आठव आठव जरा, किती काय काय केलंय मी तुझ्यासाठी, किती लाड केलेत मी तुझे. हे बघ, आम्ही चुकलो मान्य करतो, पण माझ्या मुलाला काही करू नकोस, मी हात जोडते पाहिजे तर. ताई, ताई तू तरी सांग ना याला. अगं भाऊ आहे तो त्याचा, आणि मी मी बहीण आहे तुझी. सुमती पोटतिडकीने म्हणाल्या. हा विचार तू हे असं अविचारी पाऊल उचलण्याआधी करायला हवा होता सुमती. अगं स्वतःच्याच भाचीच्याच वाईटावर उठालीस तू. लाज कशी वाटली नाही ग तुला? आणि हा तुझा लेक कुठल्या मातीचा बनलाय हा? जेलमध्ये राहूनही अक्कल ठिकाणावर आली नाही का याची? ते काही नाही, असं सहजात सोडायचं नाही अण्णा दक्ष. कारखानीसांच्या वाकड्यात जाणाऱ्यांचे परिणाम काय होतात ते. अनुराधा संपवून म्हणाल्या. तू म्हणशील तसं आई. ऐकलंस ना पुतना मावशी, आता आईचा हुकूम आहे, तो मी कसा मोडणार नाही का? दक्ष दोघांकडे पाहून तिरकस हसला. हा तर नितीन भाऊ लयच फडफडता राव तुम्ही. मला वाटलेलं जेलमध्ये राहून कणभर तरी सुधारणा झाली असावी, पण नो नो नो. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. अब तेरा क्या होगा रे नितीन? तू तर उच्च प्रतीचा नालायक माणूस आहेस. हम्म, मग तुला शिक्षाही उच्च प्रतीचीच मिळायला हवे नाही का? काळजी करू नकोस दक्ष, पुराणात सगळ्यांसाठी शिक्षा ठरलेल्या आहेत. तुझ्यासाठी तर खास शिक्षा आहे, तुझ्या अगदी प्रिय व्यक्तीकडून.
दिशू, दक्षने प्रेमाने तिला हाक मारली. Yes darling. दीक्षा लाडीक हसत दक्षजवळ आली. नितीन घाबरून दक्षकडे पाहत होता. मागच्या वेळेसचा मार तो अजूनही विसरला नव्हता. त्यात अनुपची झालेली अवस्था पाहून त्याची पाचावर धारण बसली होती. तुझा लाडका धीर तुमचं जामच कौतुक करत होता. काय म्हणालेलास रे तू पंक्या टंक्या? दक्ष मेंदूवर जोर देत म्हणाला. क क कुठे काय? नितीन तपतपप करत म्हणाला. ए, असं खोटं नाही हा बोलायचं, नो चिटिंग. आठवलं तुला हॉट माल म्हणाला दिशू, आणि तुला बेडवर आणायचं होतं म्हणे याला. फॅन्सीज होत्या याच्या. अफसोस, आता कशा पूर्ण होणार त्या? दक्ष सहानुभूती दाखवत म्हणाला. असं कसं दक्ष? माझ्या लाडक्या दिराच्या फॅन्सीज पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. हॉटनेस काय असतो ते दाखवायला नको का त्याला? दीक्षाने दक्षला डोळा मारला आणि गाडीकडे गेली. दक्षने इशारा केला तसं दोन कॉन्स्टेबलनी नितीनचे हातपाय पकडून त्याला चेअरवर बसवलं आणि दोरीने घट्ट बांधलं. काय करताय? मला जाऊ द्या. ए दक्ष, यांना सांग मला सोडायला. तू म्हणशील तसं होईल. पाहिजे तर जन्मभर जेलमध्ये सडायला तयार आहे मी, पण हे असलं नको. आई, आई सांग याला. नितीन ओरडत होता आणि सुमती मूकपणे अश्रू ढाळत होती. आता दक्ष कुणालाच ऐकणार नाही हे तिला पक्कं माहीत होतं. सट आवाज आला तसं नितीनने चमकून समोर पाहिलं. समोर दीक्षा चाबूक घेऊन स्टाईलमध्ये उभी होती. नितीनचे डोळे मोठे झाले. पुढे काय होणार हे त्याला कळून चुकलं आणि त्याने स्वतःला सोडवण्याची धडपड सुरू केली. हाय रे मेरी हंटरवाली. दक्षने तिला फ्लाइंग किस दिला तसे दीक्षाने हसून डोळे मिचकावले आणि ती दात ओठ खात नितीनकडे गेली. मला बेडवर आणणार तू? हं, जास्त चरबी चढली अंगावर. बघच आता कशी उतरवते तुझी रग. दीक्षाने जोर लावून नितीनच्या पाठीवर चाबूक ओढला. आ मेलो, नितीन बोंबलला. काय फिलिंग हॉट हॉट ना एकदम? दीक्षा कुस्तीत हसली आणि तिने परत एकदा सनकन त्याच्या पाठीवर चाबूक ओढला. सोड आई ग, वाचव मला, नितीन केकाटला. पण दीक्षा कुठली ऐकायला? तिने सटासट चाबकाचे फटकारे ओढायला सुरुवात केली. नितीन विव्हळत होता, पण तिकडे असलेल्या कुणालाच त्याची दया येत नव्हती. वेदनेने त्याचे डोळे बंद व्हायला लागले तेव्हा मात्र अयांक पुढे आला. त्याने दक्षाला इशारा केला तसं दक्षने पुढे होऊन दीक्षाला थांबवलं. ती संतापली होती. दक्ष, तुम्हाला उद्या रीतसर स्टेटमेंट द्यावं लागेल. हे सगळं कसं झालं काय झालं ते आपण मॅनेज करू. आता यांना न्यावं लागेल, अयांक म्हणाला तशी दक्षने होकारार्थी मान डोलावली. घेऊन चला यांना, अयांकने ऑर्डर दिली तशी त्याची टीम तिघांना फरफटत घेऊन गेली. Ayank, thank you so much. तुझे खूप उपकार झाले रे खरंच, दक्ष म्हणाला. बास काय दक्ष, मैत्रीच्या नात्याने तुझ्यासाठी एवढं तर मी करू शकतो. काळजी घे सगळ्यांची आणि डोंट वरी, यांची खातिरदारी करायला मी आहेच. सकाळी पोलीस स्टेशनमध्ये भेटू. आणि दिव्याच्या लग्नाला बोलवायला विसरू नकोस, अयांक डोळे मिचकावत म्हणाला. ऑफकोर्स बोलावणार, दक्ष हसत म्हणाला. अयांकने त्यांचा निरोप घेतला आणि तिकडून निघून गेला. दादा, दिव्या त्याच्या मिठीत शिरून रडायला लागली. अगं वेडे, अगं रडतेस काय सारखी? जरा शिक तुझ्या वहिनीकडून. पाहिलंस ना कसली डेंजर आहे ती. महाकालीचा अवतार. अजिबात रडायचे नाही आता. तू सेफ आहेस आणि जे आपलं आहे ते आपलंच राहणार आहे दिव्या. असं कसं मी सहजासहजी सगळं देऊन टाकेन? हेच ओळखलंस का तू तुझ्या दादाला?
दक्ष तिला प्रेमाने कुरवाळत म्हणाला. सॉरी दादा, दिव्या मुसमुसत म्हणाली. बरं बास कर आता रडणं. आमचे जावई बापू म्हणतील हा गळका नळ कुणी कुठून आणलायत तुम्ही. दक्षने तिला चिडवलं. जा रे दादा, तू सारखा चिडवतो. दिव्याने त्याच्या दंडावर फटका मारला आणि परत त्याला बिलगली. चला आता काय या पडक्या घरात पार्टी करायची का? दक्षने बाकी सगळ्यांना विचारलं तसं सगळे हसायला लागले. आज सगळे आनंदात होते. दिव्या सही सलामत घरी परतली होती आणि गुन्हेगारांना त्यांच्या वाटणीची शिक्षा मिळणारच होती. दक्षरावांनी फरमान सोडलं सगळ्यांनी बाहेर जेवायला जायचं म्हणून. त्यामुळे जो तो रेडी होत होता. दीक्षा रेडी होण्यासाठी रूममध्ये आली तेव्हा दक्ष महाराज आरशात स्वतःला निरखत बसलेले. हे काय, तू अजून तयार नाही झालायस आणि एवढं काय पाहतोयस आरशात? असं स्वतःला घुरून पाहिल्यावर तू काही ग्रीक गॉड होणार नाहीयेस लगेच. राहणार तर तू तोच झिपऱ्या. दीक्षा फिदीफिदी हसत म्हणाली तसं दक्षने खुनशी नजरेने तिच्याकडे पाहिलं. छायला काय बायको मिळाली आहे. नवरा मार खाऊन आलाय, त्याला प्रेमाने कुरवाळावं, पप्पी द्यावी, ते सगळं सोडून त्याचाच उद्धार करते ही बाई. क्या जमाना आया है भगवान. दक्ष नाटकी आवाजात म्हणाला. अं ढोंगी कारखानीस. दीक्षाने प्रेमाने त्याच्या गळ्यात हात गुंफले. दक्ष, thank you रे. एक क्षण खरंच खूप घाबरले होते मी. दिव्या मिळते की नाही, काय होणार आहे पुढे, एक ना एक अनेक विचार येत होते डोक्यात. पर हाय रे मेरे अल्लू अर्जुन, क्या स्वॅग दिखाया रे तूने. I just love you. दीक्षाने त्याच्या गालांवर किस करून ओठांवर ओठ टेकवले. आई गं, हळू गं म्हशे, लागलं ना? दक्ष कळवळत म्हणाला. लागलं तर मागून घे. दीक्षाने डोळा मारला. पानसट कुमारी. दक्षने तोंड वेंगाडलं तशी दीक्षा हसत त्याच्या मिठीत शिरली. जरा वेळाने दोघे खाली आले. आज कितीतरी दिवसांनी सगळे एकत्र डिनर करायला गेले होते. मनसोक्त गप्पा मारून डिनर एन्जॉय करून सगळे फ्रेश मनाने घरी परतले. दुसऱ्या दिवशी आयांगच्या सांगण्यावरून दक्ष आणि दिव्याने रितसर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्टेटमेंट दिलं. पोलिसांकडे तिकडे जे काही घडलं त्यांचं पूर्ण फुटेज ऑलरेडी पुरावा म्हणून होतंच. केस स्ट्रॉंग होती आणि अपेक्षेप्रमाणे निकाल दक्षच्याच बाजूने लागला. सुमतीला तीन वर्ष तर नितीन आणि अनुपला सात वर्षांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. कारखानीसांच्या अस्तित्वावर आलेलं संकट अखेर परतलं होतं. आता सगळे अलबेलच होणार होतं, हो ना? तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.